नमस्कार, आपण पाहत आहात Parbhani News. मी राहुल गायकवाड आजच्या या बातमीपत्रात आपलं स्वागत करतो. पाहूया शहरातील ठळक घडामोडी.
सज्जू लाला मित्रमंडळ साथी सेवाभावी संस्था व इतर संस्थेतर्फे इंधन दरवाढी विरोधात परभणीत धरणे आंदोलन. परभणी जिल्ह्यातील सध्या पेट्रोल व डिझेलचे भाव आसमानतला जाऊन भिडले असून पेट्रोल शंभर रुपये लिटर आणि डिझेल नव्वद रुपये लिटरवर जाऊन पोहोचले आहे. त्या संपूर्ण भारतात परभणी जिल्ह्यात सर्वात महाग पेट्रोल व डिझेल विकल्या जात आहे. याचे कारण काय? आम्हा परभणीकरावर हा अन्याय का? केंद्र सरकारने यावर तात्काळ उपाययोजना करून लाग लागणारे टॅक्स कमी करून इंधन दरवाढ तात्काळ थांबविण्यात यावे. अश असे न झाल्यास सज्जू लाला मित्रमंडळ व साथी सेवाभावी संस्था परभणीतील सर्व सेवाभावी संस्थेसोबत घेऊन उग्र आंदोलन करतील. या विषयाच्या निवेदन सज्जू लाला मित्रमंडळ व साथी सेवाभावी संस्थेमार्फत जिल्हाधिकारीमार्फत पेट्रोलियम मंत्री धर्मेंद्र प्रधान यांना देण्यात आले आहे. या निवेदनावर आसेफ सय्यद लतीफ, सय्यद सज्जू लाला मित्रमंडळ, बशीर अहमद, मंजूर अहमद संस्थापक अध्यक्ष साथी सेवाभावी संस्था, वहीद पटेल संस्थापक अध्यक्ष वहीद पटेल मित्रमंडळ, सय्यद अहमद अली आयकॉन मित्रमंडळ अध्यक्ष शेख मोहसिन बागवान, शेख इस्माईल, सुभाष जोंधळे, मशूलाला, मोहसिन सुलतान, सय्यद फाजिल, महबूब खान, आमेर अली खान, अनिस मेमन, शेख सोहेल नगरसेवक जिंतूर, हाफेज फैयाज, सय्यद इस्माईल जिंतूर, शेख परवेज आलम, खमरुद्दीन अन्सारी, मुजम्मिल कुरेशी, अझहर ब्रो, अजिल भाई इत्यादींच्या यावेळी या आंदोलनात सहभाग होता. परभणी न्यूजच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
जगात जर्मनी, भारतात परभणी अशी एक म्हण होती. आम्ही लहान होतो तेव्हापासून ऐकत होतो. आज ती म्हण एक अशा सिद्ध करून दाखवलेली आहे या केंद्र सरकारनं की संपूर्ण देशाच्या नंतर महाराष्ट्रामध्ये एक परभणी जिल्हा आहे. तिथे पेट्रोलचा भाव एवढा झालेला आहे की शंभर रुपयाच्या जवळपास पेट्रोल एक लिटर भेटायला आहे. या परभणी जिल्ह्यामध्ये रोजगारचं काही सोर्स नाही आणि लोकांना कामं धंदे नाहीत, काय नाही, आणि तुम्ही हे पेट्रोलची दरवाढ करत आहात. या केंद्र सरकारला जिल्हाधिकारी, कलेक्टर साहेब यांच्या मार्फत आम्ही पेट्रोल मंत्री धर्मेंद्र साहेबांना एक निवेदन दिले, पेट्रोल मंत्री की तुम्ही आमच्या परभणी जिल्हा का तुम्ही असा पेट्रोल दरवाढी करतात? पेट्रोल, डिझेल आणि जे घरगुती गॅसचा जे आमचा प्रश्न आहे त्यासाठी परभणीचे लोक लई बेजार झालेले आहेत आणि हे लवकरात लवकर ह्या मुद्द्याला तुम्ही ह्या मुद्दा ऐकून तुम्ही आमचे परभणी जिल्ह्यामध्ये जे पेट्रोलची दरवाढ होत आहे ते थांबवण्याची कृपा करावी, अशी आमची सज्जू लाला मित्रमंडळ साथी सेवाभावी संस्था, वहीद पटेल मित्रमंडळ, टीपू सुलतान सेवाभावी संस्था और जितने भी जेवढे भी इथं युवक तरुण जमा झालेले आहे आमचे सहयोगी मित्र ह्या आंदोलनासाठी, तर आम्हा आम्हाला आमची केंद्र सरकारला अशी मांग आहे की त्यांनी लवकरात लवकर हे निर्णय घ्यावा आणि जे तुम्ही बेफुजूलचे टॅक्सेस पेट्रोलवर लावलेले आहेत टॅक्स, ते टॅक्स उडून आम्हाला कमीत कमी पेट्रोलची किंमत द्यावं लागेल, असा आम्हाला तुम्ही एक निर्णय घेऊन आम्हाला ही सहकार्य करावा.
मांग कर रहे हैं कि पेट्रोल, डीजल और गैस के जो भाव रोज़ ब रोज़ बढ़ते जा रहे हैं, उसने एक आम आदमी की कमर तोड़ कर रख दी है. हमें आपसे ऐसी अपेक्षा थी कि अब जो आने वाला जो बजट आपने जाहिर किया है, उसमें आप हमें कुछ दिलासा देंगे, मगर ये बजट आने के बाद से पेट्रोल, डीजल और भाव गैस के भाव जो है वो आसमान को छू गए. इस वजह से हमने यहाँ पर जाहिर निषेध का आंदोलन किया है. सज्जू लाला मित्र मंडल और साथी सेवाभावी संस्था, हमारे तमाम सहकारी यहाँ पर मौजूद है, इसलिए आज हमने ये प्रोग्राम लिया.
महाराष्ट्र के परभणी ज़िले में सज्जू लाला मित्र मंडल साथी सेवाभावी संस्था तरफ से आज पेट्रोल डीजल भाव बढ़ने के कारण आंदोलन लिया गया है और ये आंदोलन उनका हंड्रेड परसेंट सही है, क्योंकि पूरा देश, हमारा परभणी नहीं कि पूरा देश इससे परेशान है और इसी आंदोलन को वहीद पटेल मित्र मंडल का पाठिंबा बोल के हम यहाँ पर आए.
आणि याचबरोबर आजचं हे बातमीपत्रक संपलं. शहरातील ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा Parbhani News. तोपर्यंत नमस्कार.